मान्सूनने अंदमानला धडक दिल्यानंतर आज त्याच भागात मुक्काम केला. पोषक हवामान असल्याने मान्सून पुढील दोन ते तीन दिवसात आणखी काही भागात वाटचाल करेल, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसंच कोकणातील काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पाऊस पडेल, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मान्सूनने मंगळवारी दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, दक्षिण अंदमान समुद्राचा काही भाग, निकोबार बेटांचा काही भाग आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात प्रगती केली होती. मात्र आज मान्सूनचा मुक्काम त्याच भागात होता. तसंच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरिनचा काही भाग तसंच दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, संपूर्ण अंदमान आणि निकोबार बेटे, अंदमान समुद्राचा उरलेला भाग आणि मध्य बंगालच्या उपसागराच्या काही भागात प्रगती करेल, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील काही भागात मागील चार दिवसांपासून पाऊस हजेरी लावतोय. ढगाळ हवामानामुळे तापमानातही घट दिसतीये. पावसामुळे शेतकऱ्यांची मशागतीची कामं रखडली आहेत. तसंच काही ठिकाणी पिकांनाही फटका बसतोय. राज्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसासाठी पोषक हवामान आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला. विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. तसंच मराठवाड्यातील जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्ह्यातही काही ठिकाणी पुढील पाच दिवस वादळी पावसाला पोषक हवामान आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे आणि अहिल्यानगर तसंच नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यातही वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.